हो, नमस्कार. आज मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी ज्यांनी अथक परिश्रम घेतले अशा कवी कुसुमाग्रजांचा हा जन्मदिवस. आणि म्हणूनच कुसुमाग्रजांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांची कणा नावाची कविता खास तुमच्यासाठी. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते झाले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते झाले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी मात्र ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. धन्यवाद.